स्वागत आहे. आज ग्रामीण भागासह शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. अशा वेळी ग्रामीण भागातील तरुण शहरामध्ये नोकरी करण्यासाठी जातो. त्या ठिकाणी त्या तरुणाला नोकरी मिळत नाही, परिणामी परत तो शेतीकडे येतो आणि शेतीमध्ये पारंपरिक पद्धतीने जे व्यवसाय केले जातात, पारंपरिक पद्धतीने जे पिकं घेतले जातात, तेच पिकं हा तरुण घेत असल्याने अशा पद्धतीने जर शेती केली तर ही शेती तोट्यात येऊ शकते. अशा वेळी तुम्ही जर शेतीमध्ये आधुनिकतेची कास धरली, शेतीमध्ये बदल केला, पीक पद्धतीमध्ये बदल केला, शेतीला जोडधंदा केला तर नक्कीच तुमची शेती जी आहे ती फायद्यामध्ये येऊ शकते. आता शेतीमध्ये बदल करायचा म्हणजे काय करायचं, तर शेतीमध्ये तुम्ही शेतीला जोड व्यवसाय म्हणून जर इतर काही व्यवसाय केले, दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन व्यवसाय असेल, हे व्यवसाय तुम्ही ऐकलेच, परंतु याच्याहीपेक्षा जर चांगला व्यवसाय करा म्हणजे याच्याहीपेक्षा इतर आधुनिक अधिक चांगल्या पद्धतीनं जोड व्यवसाय करायचा असेल तर मधमाशी पालन हा व्यवसाय तुम्ही करू शकता. आता मधमाशी पालन व्यवसाय करायचा म्हटल्यास त्या मधमाशा मिळतात कुठे, त्याचं संगोपन कसं करायचं, राणी मधमाशी काय असते, कामगार मधमाशा काय असतात, त्याचं प्रशिक्षण कुठं घ्यायचं, या संदर्भातील प्रश्न तुम्हाला पडले असतील तर याच संदर्भात आपण प्राथमिक माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा खटाटोप करायचा कशासाठी, तर तुम्ही आज बघू शकता मार्केटमध्ये गावरान शब्द जर ऐकला तर लोकांचे कान टवकारतात. कान यासाठी टवकारतात की एक खूप मोठा वर्ग आहे, त्यांना ओरिजिनल प्रोडक्ट हवं आहे, चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट हवं आहे. आज मध असू द्या किंबहुना इतर जे खाद्यपदार्थ आहेत त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भेसळीचं प्रमाण जे आहे ते वाढत आहे. भेसळीमुळे तुमच्या आरोग्यावर तर परिणाम होतोच, शिवाय तुम्हाला तुमचे पैसे देखील जातात, तो मनस्ताप होतो वेगळा. अशा वेळी तुम्ही जर तुमच्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून मध पालन व्यवसाय सुरू केला, मधमाशी पालन व्यवसाय सुरू केला तर नक्कीच तुमची शेती जी आहे ती शेतीला चांगला जोडधंदा मिळू शकतो, तुमची शेती फायद्यामध्ये येऊ शकते. परिणामी तुमच्याकडे पैसा आला तर तुम्ही बेरोजगारीवर चांगल्या प्रकारे मात करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे मधमाशी पालन करायचं आहे यासाठी तुम्हाला ट्रेनिंग घ्यावं लागतं. त्यानंतर ट्रेनिंग घेतल्यानंतर ते मध संकलन कसं करायचं त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाते. तुम्हाला मधमाशाचा प्रकार किती आहेत, त्या कशा आहेत, तुमच्या भागात सूट होतात का, या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. मधमाशी पालन करण्यासाठी केंद्र शासन त्याचप्रमाणे राज्य शासन देखील तुम्हाला प्रोत्साहन देत असते. मध केंद्र म्हणून योजना आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय ग्रामोद्योग मंडळ, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळातर्फे यासाठी अनुदान दिलं जातं. हे अनुदान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये चांगल्या जिल्ह्यांमध्ये जे मध केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन अर्ज करू शकता. तर थोडक्यात या जाती काय आहेत, कशा आहेत, कशा आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्ही मधमाशी पालन करू शकता, या संदर्भात आपण बोर्डवरती सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आहेत, ज्या जाती चालतात त्या आपण या ठिकाणी मधमाशांच्या जाती बघणार आहोत. मधमाशांचे अनेक प्रकार आहेत, परंतु सध्या आपल्याकडं जे आहे पेटीमध्ये जी मधमाशी असते त्याला सातेरी मधमाशी म्हणतात. शिवाय इतर ज्या मधमाशा आहेत त्या एक म्हणजे जे आगेमोळ आहे, आगेमोहोळ, तर या प्रकारातील ज्या मधमाशा आहेत या मधमाशा एकतर बिल्डिंगच्या बोगद्यामध्ये त्यांचं पोळ निर्माण करतात, त्या ठिकाणी मध निर्मिती करतात, किंवा झाडाचं उंच शेंडा असेल तर त्या ठिकाणी उंचावर या मधमाशा पोळ निर्माण करून त्यामध्ये मध निर्मिती करते. दुसऱ्या प्रकारामध्ये जे आहे ती आहे फुलेरी माशी, फुलेरी मधमाशी. ही फुलेरी मधमाशी सर्वसाधारणपणे ज्या ठिकाणी सूर्यफूल आहे, मोहरी आहे, म्हणजे जे फुलेवर्गीय जे पिकं आहेत त्या ठिकाणी ही मधमाशी झाडाच्या फांदीवरती त्यांचं पोळ निर्माण करते आणि त्या ठिकाणी मध निर्मिती केली जाते. तिसरी जी माशी आहे सातेरी मधमाशी. आता ह्याच मधमाशीचा अनेक जण उपयोग करून जे पेटीमध्ये मध निर्मिती केली जाते, तर या मधमाशीचा उपयोग करून त्या ठिकाणी मध निर्मिती केली जाते. आणि चौथी जी मधमाशी आहे ती आहे इटालियन मधमाशी. आणि पाचवा जो प्रकार आहे तो आहे EPC मेलेफेरा. तर या मधमाशांच्या काही जाती आहेत. या सातेरी मधमाशी जातीचा मधमाशीचा उपयोग करून तुम्ही मधमाशी पालन करू शकता. यासाठी पेटी असतात. पेटी जी आहे ती 2.5 बाय 2.5 बाय 2.5 बाय 2.5 फुटाची पेटी असते, 1.5 बाय 1.5 किंवा 2.5 बाय 2.5. त्यामध्ये 7 लेअर असतात. 7 लेअरमध्ये त्या ह्या मधमाशा पोळ तयार करतात आणि त्यामध्ये मधाची निर्मिती केली जाते. त्याच पद्धतीनं याची जी किंमत आहे ती 5,000 पासून तर 5,500पर्यंत या ठिकाणी याची किंमत आहे. आपण या ठिकाणी कॉम्प्युटरवर बघूयात की ही पेटी दिसते कशी आणि मध संकलन कसं केलं जातं.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारच्या ज्या ह्या पेट्या असतात, या ठिकाणी अशा पद्धतीने मध संकलन केलं जातं. त्याच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही अशा प्रकारची 1.5 बाय 1.5 फुटाची पेटी आहे. या ठिकाणी राणी माशी असते आणि राणी माशीसोबत इतर ज्या मधमाशा आहे, कामगार मधमाशा, त्या पोळ निर्मिती करून या ठिकाणी मध निर्मिती करत असतात. त्याचप्रमाणे मध संकलन करण्यासाठी अशा प्रकारचं या ठिकाणी जे कवच आहे, सुरक्षा कवच घालावं लागतं आणि ह्या ज्या लेअर आहे त्या बाहेर काढून तुम्ही मध संकलन करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही देखील ह्या मधमाशी व्यवसायामध्ये मधमाशी व्यवसाय करण्यास इच्छुक असाल तर या पेट्या कुठं मिळतात किंवा याचं ट्रेनिंग कुठं असतं या संदर्भात मी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही कमेंट्स करा, त्या पद्धतीनं मग मी ज्यांना इंटरेस्टेड आहे त्यांना या ठिकाणी आपण पेटी किंवा प्रशिक्षण संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.